नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून Pakistan ला जो Danka दिलेला आहे याविषयी आता काय वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. स्वतः Pakistan ने सुद्धा याविषयी अनेक वेळेला कबुली दिली आहे, अगदी त्यांच्या पंतप्रधानांनी सुद्धा. आणि भारतीय लष्कराने, वेगवेगळ्या सगळ्या सेनादलातल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी जे जे पुरावे दिलेले आहेत त्यातून सुद्धा हे सगळं स्पष्ट झाले की आपण कशा पद्धतीने Pakistan ला हादरवलेलं आहे. पण हे ऑपरेशन सिंदूर जसं Pakistan ला हादरा देणारं ठरलेलं आहे, तशाच पद्धतीने ऑपरेशन सिंदूरने भारतामधल्या विरोधी पक्षांना सुद्धा मोठा हादरा दिलेला आहे. त्यांचे अनेक तळ उद्ध्वस्त झालेत. विशेषतः काँग्रेसची तर जी अवस्था झालेली आहे ती पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटायला लागतं की Pakistan घाबरलाय जास्त की काँग्रेस जास्त घाबरली आहे या सगळ्या एकूण ऑपरेशन सिंदूरमुळे, अशा प्रकारचा प्रश्न मनामध्ये निर्माण होतो. कारण ऑपरेशन सिंदूर झाल्यापासून काँग्रेसने ज्या पद्धतीची भूमिका घेतलेली आहे, ज्या पद्धतीने त्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे, ते पाहिल्यानंतर Pakistan एकीकडे घाबरलेला आहे हे आपल्याला दिसतंच आहे वारंवार, पण त्यापेक्षाही जास्त काँग्रेस बिथरलेली आहे, काँग्रेस जास्त अगतिक झालेली आहे असं चित्र वारंवार पाहायला मिळतं. आता त्याविषयीची अनेक उदाहरणं आपल्याला बातम्यांमध्ये पाहायला मिळत आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यांवरनं समोर येत आहेत. आता एक ताजं उदाहरण म्हणजे भाजपाच्या कुठल्या तरी पदाधिकाऱ्यांनी 9 जूनपासून ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी देशभरामध्ये सिंदूरचं वितरण करणार आहे, डब्यांमधनं किंवा पॅकेटमधनं, अशा पद्धतीची बातमी दैनिक भास्करमध्ये प्रसिद्ध झाली. आणि ती प्रसिद्ध झाल्यावर काँग्रेसला लगेच आनंदाच्या उकळ्या फुटल्या आणि इतर सुद्धा विरोधी पक्षांना, पण त्यातल्या त्यात काँग्रेस हा प्रमुख विरोधी पक्ष, राहुल गांधी विरोधी पक्ष नेते आहेत, त्यामुळे त्याला जास्त महत्त्व द्यायला पाहिजे. तर त्यांनी आक्रमण करायला सुरुवात केली. बघा, हे अशा पद्धतीने पॅकेट वाटणार आहेत, डब्या वाटणार आहेत आणि त्या माध्यमातून राजकारण करणार आहेत, ऑपरेशन सिंदूरचं राजकारण करणार आहेत. आम्ही पहिल्यापासूनच म्हणत होतो असं राजकारण होणार म्हणून. म्हणजे कशात काय नाहीये, बातमी एका कुठल्या वर्तमानपत्रात आली किंवा वेबसाईटला आली असेल, ती सुद्धा अधिकृत आहे की नाही याविषयीची कोणती खात्री न करता भाजपवर आक्रमण करायला सुरुवात झाली. आता अशी जेव्हा एखादी गोष्ट करायची, असा काय निर्णय घ्यायचा आहे, तर तो निर्णय घेताना कुठेतरी वरिष्ठांची चर्चा होईल की नाही, की कोणतरी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी सांगून मोकळा होईल की असं काहीतरी होणार आहे म्हणून. आणि बरं, त्याचं नावही तुम्ही दिलेलं नाही आहे वर्तमानपत्रामध्ये किंवा त्या बातमीमध्ये, ते नावही नाही आहे, म्हणजे त्याच्यावर विश्वास तरी कसा ठेवायचा. पण त्या बातमीचा आधार घेऊन लगेच काँग्रेसच्या लोकांनी, प्रवक्त्यांनी पत्रकार परिषदा घेतल्या आणि आता काय काय होणार याचं स्वप्नही त्यांनी दाखवलं की त्या डब्यांवर किंवा त्या पॅकेटवर मोदींची छायाचित्र असतील, फोटो असतील आणि त्या माध्यमातून ते निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करतील. त्या पुढे जाऊन या सगळ्या प्रवक्त्यांनी सांगितलं की हे जर पॅकेट्स घरी गेले, घरोघरी पोचवले गेले तर खरोखरच महिला ते लावतील का? भाजपने दिलेला सिंदूर कधी लावतील का महिला? कोणतीही महिला जी असते ती आपल्या पतीने दिलेला सिंदूर जो आहे तो लावते किंवा एखाद्या मंदिरातून आणलेला सिंदूर, कुंकू हे लावते, ते चालेल का महिलेला कुठल्याही? इथपर्यंत सगळं जाऊन पोचलं. ममता बॅनर्जींनी तर त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या पत्नीलाही आणलं राजकारणामध्ये. आणि त्यानंतर मग भाजपाचे प्रवक्ते अमित मालवीय यांनी ट्विट केलं आणि हे स्पष्ट केलं की अशा पद्धतीची बातमीच फेक आहे पहिली गोष्ट, त्यामुळे त्याच्यात काही तथ्यच नाही, असं कोणतीही घोषणा ही भाजपकडून झालेलीच नाही अधिकृतपणे. अशा पद्धतीची घोषणा झालेलीच नसेल तर त्यावरनं सुतावरनं स्वर्ग गाठणं हे जे काही काँग्रेसने सुरू केलेलं आहे, विरोधी पक्षांनी सुरू केलं आहे, आणि त्यात ममता बॅनर्जींनी तर इतकी खालची पातळी गाठली की त्यांनी त्या मोदींच्या पत्नीलाच राजकारणामध्ये खेचलं आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न केला. तर काँग्रेसची एवढी घसरण झाली की कुठेतरी बातमी छापली आली कुठेतरी छापून की चला त्याच्यावरनं आता आपल्याला राजकारण करायला मिळेल, भाजपची कोंडी करता येईल. मी एवढं सोपं राजकारण राहिलेलं आहे का, किंवा भाजप अशी सुवर्ण संधी विरोधकांना देईल का, याचा तरी विचार करायला पाहिजे की नाही. पण ही काँग्रेसची अवस्था याच्यामुळे झालेली आहे. त्याच्यातच आपण पाहतोय रोजच्या रोज काँग्रेसची कशा पद्धतीने कोंडी होते किंवा तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतो हे आपण पाहतोच आहोत. आणि त्याची उदाहरणं कोणती आहेत तर शशी थरूर, सलमान खुर्शीद, आनंद शर्मा, मनीष तिवारी हे सगळे परदेश दौऱ्यावर गेलेले आहेत, वेगवेगळ्या देशांमध्ये फिरतायत. आणि आम्ही अनेक वेळा व्हिडिओतनं सांगितलं की हे सगळे लोक भारताची भूमिका कशी योग्य आहे, भारताने Pakistan वर हल्ला का केला, Pakistan कसा दहशतवादाला समर्थन देतोय, दहशतवाद पोसला जातोय तिकडे, हेच सगळे लोक जाऊन तिथे सांगतायत.
पण त्यांच्यावर टीका कोण करतंय? काँग्रेसच टीका करते. शशी थरूर तर जणू काही भाजपाचे सुपर प्रवक्ते आहेत अशा पद्धतीचा आरोप किंवा अशा पद्धतीचा दावा काँग्रेसने केला, त्यांचा आरोप केला थरूर यांच्यावर. आता तर सलमान खुर्शीद हे पण परदेश दौऱ्यावर गेलेले आहेत आणि तिथे ते म्हणाले की 370 कलम हटवलं हे अत्यंत चांगलं झालं आणि त्यामुळे काय झाले की जम्मू काश्मीरमध्ये एक सकारात्मक वातावरण तयार झालेलं आहे, आनंदाचं वातावरण तयार झालं आहे. हे कलम असताना आपण एक काहीतरी स्वतंत्र आहोत, भारताचा आपण भाग नाही आहोत असं जे काही वाटत होतं ते 370 कलम हटवल्यानंतर तो मुद्दाच आता राहिला नाही, तो प्रश्नच संपुष्टात आला. आणि आता तिकडे निवडणुका होत आहेत, 65% जवळपास लोकांनी तेव्हा आता या निवडणुका झाल्या त्याच्यात मतदान केलं. हे कोण सांगतायत? सलमान खुर्शीद सांगतायत. शशी थरूर तिकडे भारताची भूमिका कशी योग्य आहे सांगतायत, आनंद शर्मा सांगतायत. म्हणजे काँग्रेसच्या हाती काय राहिलेलं आहे? काँग्रेसच्या हाती काहीच राहिलेलं नाही, हात रिकामे झाले, उद्धव ठाकरे जसं म्हणतात तसे. म्हणजे एका बाजूला नरेंद्र मोदींनी तिकडे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून किंवा त्यांच्या सरकारने भारतीय लष्कराच्या माध्यमातून Pakistan चे अनेक तळ उद्ध्वस्त केले, मग एअरबेस असतील किंवा त्यांच्या दहशतवाद्यांचे तळ असतील, पण ते उद्ध्वस्त करताना त्यानंतर ही संधी होती आपल्या इकडच्या विरोधकांना की भारतीय सरकारचं किंवा सैन्याचं कौतुक करावं आणि तेवढ्यापुरतंच ते ठेवावं. पण ते न करता हे पचतच नाही की नरेंद्र मोदी सरकारला हे श्रेय कसं मिळू शकेल, त्यांचा वाहवा कशी काय आपल्याला सहन करता येईल. जनतेतून ही वाहवा होते की ज्या पद्धतीने अचूक अशा एअरबेसवर मारा करण्यात आला, दहशतवाद्यांचे तळ फक्त उद्ध्वस्त झाले, सर्वसामान्य पाकिस्तानी जनतेला कोणताही त्रास झाला नाही. आणि त्यातून भारताची जी लष्कराची, हवाई दलाची, नौदलाची क्षमता लक्षात आली, भारताकडे असलेली शस्त्रसज्जता जी आहे ती लक्षात आली. ते कसं काय पचू शकेल काँग्रेसला? आणि त्यातून मग वेगवेगळे प्रश्न विचारायला सुरुवात झाली. राहुल गांधी जे ते प्रश्न विचारतायत, राफेल पडली का, खरोखरच हल्ले झाले का, भारताचे किती कोण मारले गेले, मग अतिरेकी अजून का पकडले गेले नाही, त्यापूर्वीच Pakistan वर हल्ला कशाला केला, हे असे नको ते प्रश्न विचारून या काँग्रेसने दाखवण्याचा प्रयत्न केला की यांचं सगळं चुकलेलं आहे, ऑपरेशन सिंदूर हे काय यशस्वी झालेलं नाही. आणि मग यांची ही सगळी वक्तव्य राहुल गांधींची असोत, आणखी बाकीच्या प्रवक्त्यांची असोत, ही वक्तव्य Pakistan वाले वापरायला लागली.
की बघा तिकडचे विरोधक जे आहेत ते कसं बोलतायत Pakistan च्या बाजूने, Pakistan ला उचलून धरतायत, असं काय आक्रमण झालेलंच नाहीये. मग यातून सगळ्यातून काय दिसून येतं तर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारत सरकारने Pakistan ला धडा शिकवलाच, पण त्याचबरोबर इकडचे काँग्रेसचे तळ सुद्धा उद्ध्वस्त झाले, मोठमोठे खड्डे त्याच्यात आता पडलेले आहेत आणि कुठे पळू आणि कुठे नको अशा पद्धतीने अवस्था झालेली, बाजूही घेता येत नाहीये आणि विरोधात बोलायचं तर ते सुद्धा बोलताना त्या ठिकाणी अनेक चुका केल्या जात आहेत आणि एक प्रकारे आपण लष्कराच्याच विरोधात आहोत, भारताच्या विरोधात आहोत, हेच त्याच्यावरून दिसून येते. अगदी त्या जयराम रमेश यांनी तर तुलना केली की परदेशात गेलेले खासदार आणि आता सध्या अजूनही न सापडलेले अतिरेकी जे कुठेतरी फिरतायत, तर ते फिरणारे अतिरेकी आणि हे फिरणारे सगळे खासदार हे सगळे एकच आहेत असंच जयराम रमेश म्हणाले. मी केवढी खालची पातळी जी आहे ती काँग्रेसने आणि विरोधकांनी गाठलेली आहे आणि याचं कारण तेच आहे की ऑपरेशन सिंदूर हे फक्त Pakistan ला हादरा देण्यासाठी नाहीये, तर ते इकडच्या विरोधकांना सुद्धा हादरा देणारं ठरलेलं आहे. त्यांचेही तळ, त्यांचाही सगळा पाया जो आहे तो डळमळीत झाला आहे. त्याच्यामुळे लोकसभा निवडणुकीत 99 जागा मिळाल्यावर काँग्रेसच्या त्या प्रवक्त्या ज्या सुप्रिया श्रीनेत त्या मला वाटतं त्यांच्या त्या वॉर रूममध्ये अशा मुठी आवळत आल्या होत्या की प्रचंड यश मिळालं. मोदी जे आहेत ते आता गेले, सरकार पडणार लवकरच, चंद्राबाबू नायडू किंवा नितीश कुमार यांच्या कुबड्यांवर सरकार चालणार आणि ते कधीही पडू शकणार. प्रत्यक्षामध्ये 240 जागांवर खाली यायला लागल्यानंतर सुद्धा नरेंद्र मोदी यांनी एकदाही मागे पाऊल घेतलं नाही, उलट प्रत्येक निर्णयामध्ये पुढेच पाऊल टाकलं, खंबीरपणे निर्णय घेतले आणि या दोघांनी चंद्राबाबू नायडू असो की नितीश कुमार यांनी तेवढाच पाठिंबा दिला. पण काँग्रेस मात्र त्यानंतर ज्या मुठी आवळून आणि चेव आल्याप्रमाणे वागत होते तो मात्र तेव्हाचा जो काही त्यांचा आविर्भाव होता तो सगळा आता गळून पडलेला आहे, सगळंच हातातून निसटून चाललेलं आहे. त्यांचे प्रमुख नेतेच त्यांच्या भूमिकेच्या विरोधात बोलतायत जाऊन परदेशात, विरोधात म्हणण्यापेक्षा भारताच्या बाजूने बोलतायत आणि त्यांना अपेक्षित नाहीये भारताच्या बाजूने त्यांनी बोलावं. तिकडे सिंदूर वाटप केलं जाणार अशा पद्धतीची कुठली तरी बातमी येते, त्यावरनं काँग्रेस राजकारण करायचा प्रयत्न करते आणि त्यातून दिसून येतं की ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाले, Pakistan मध्येच नव्हे तर भारतात सुद्धा. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.